मी परवा हा बँगलसाठी बॉक्स बनवलेला होता, त्याच्यावर मला बऱ्याच कमेंट आल्या की तुझ्याकडे थोड्याच बांगड्यात बांगड्यांची शॉपिंग कर. म्हणून मग मी लगेचच बांगड्यांची शॉपिंग करायचं ठरवलं, कारण आता सणसुद्धा चालू आहे तर दिवसभर बांगड्यासुद्धा घालाव्या लागतात. मग मी म्हटलं एक एकच सेट घेण्यापेक्षा बारा कलरच्याच बांगड्या घेऊया, म्हणजे कोणत्याही साडीवरती किंवा ड्रेसवरती बरोबर मॅच होऊन जातील. ओपन केल्या केल्याच बघितलं तर पॅकिंग ना खरंच खूप छान पॅकिंग दिलेलं होतं आणि सोबत मला एक छोटंसं गिफ्टसुद्धा होतं. मग आता मला कोणत्या पहिल्यांदा यूज करू तेच समजत नव्हतं, म्हणून मग ड्रेसच्या मॅचिंग काढल्या आणि पटकन हातात घातल्या. कोणतीही नवीन गोष्ट ना पटकन घालायची असते. तर हा पूर्णपणे वेल्वेटच्या बांगड्यांचा सेट आहे, त्याच्यामुळे हाताना जरी आपण घालताना दुखणार नाही किंवा टोचणार सुद्धा नाही. तुम्हाला कशा वाटल्या ह्या बांगड्या मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि त्यांचा मोबाईल नंबर मी वरती टॅग करते, तुम्हाला जर घ्यायच्या असतील तर डायरेक्ट मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप करू शकता. त्यांच्याकडे अजून बरीचशी ज्वेलरी आणि बँगलसुद्धा अवेलेबल आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पाहिजे तो कलरच्या आणि पाहिजे तशा बांगड्या भेटतील. चलो बाय.